काय चालते देऊ पिल्या? हात चालतो, डो डोळं दुखतोय. काय झालं डोळ्याला? पाणी आलं डोळ्याला? काय झालं? catfood देऊ तुला? catfood देऊ दे बरणी मग खाऊ का? बरणीचं खाऊ दे त्या. catfood खा, हा, खा खा खा, catfood खा. हा. हम्म. डोळे झाका त्याचे, डोळे झाका, डोळे झाका आणि खा. हा, हे लय आमचं बारीक पिल्लू आहे बरं का. हा.
आमचं पिले.
पिल्ले आहे, पिल्ले माझा. सकाळी काढायला पाहिजे, मागं पळतो ना. बघा कसा खातोय. माझ्या पिल्याची शिफ्टी बघा कशी आहे. बघा माझ्या पिल्या, बघा शिफ्टी कशी बघा पिल्याची माझ्या. हा, लय गुणी पिल्लू आहे. हम्म. जरा थोडा डोळा दुखते त्याचा, डोळे दुखतात. हा बघा.
हम्म, हम्म.
बस झालं.